जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड नगरपालिका निवडणुका समविचारी पक्षांना एकत्रित करून लढवणार: आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुकाबाबत महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. नगरपालिकेच्या निवडणुका समविचारी पक्षांना एकत्रित करून लढवणार असल्याची माहिती आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी लवकरच तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकांमधील नगराध्यक्षासह नगरसेवकांची उमेदवारी निश्चित करण्यात येईल. दरम्यान यावेळी आमदार यड्रावकर यांचे नाव न घेता टीका करण्यात आली.
आम्ही सांगितलंय की ते गायब झाले का काय झाले ते ज्याने त्यानं बघावं.
पक्षाचा प्रश्न आहे, त्याचा प्रश्न नाही आहे.
एकदा देशातनच गायब होणार आहे.
पण त्यांच्यापैकी कोण आपल्या संपर्कात आहे का, फक्त एवढंच विचार.
अजून आमच्या संपर्कात तसं कुणी नाही आहे.
बघा, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही काही सांगणार नाही. पण मी काय सांगितलंय की जे जे कुणी येतील त्या सगळ्यांना बरोबर घ्यायची तयारी आहे.
सांगणार. हा,
पक्षी जोडे बाजूला ठेवा. जयसिंगपूर, कुरुंदवाड आणि शिरोळच्या विकासाचा रोडमॅप डोळ्यासमोर ठेवून जे जे कुणी येतील तिथली जी काय प्रस्थापितांची मक्तेदारी आहे ती मोडून काढण्यासाठी ज्यांना ज्यांना आमच्या हातात हात द्यायचा आहे त्यांचा हात आम्ही घ्यायला तयार आहोत.
त्यांना सामील
भाजपच्या विचाराचे आले तर पण.
इथं मुद्दा स्थानिक स्वराज्य संस्थेचा आहे.
नाही नाही, पण भाजपच्या विचाराचे.
अहो, मी मगाशी सांगितलं, आमच्या तिघांच्याही विचाराच्या दिशा ठरलेल्या आहेत. मान कापली तरी विचाराची दिशा बदलणार नाही आमची.
आघाडी म्हणून जे येतील त्यांना घेऊन होणार आम्ही सांगू.
शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत. काही ठिकाणी पक्षावरच्या चिन्हावर लढवल्या जातील, काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील. प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत. उमेदवारी वाटपाचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत. पुढच्या एक 3-4 दिवसामध्ये 16 तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे. तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनल जाहीर होतील. लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावा. जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं, परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही देतो.